माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय सूरज सुरोसे आणि बीड जमादार राजीव वानखडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून कुरुम येथील एका देशी दारू अड्ड्यावर छापा टाकून दोन आरोपींना पकडलं. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्राप्त माहितीनुसार कुरुम येथील आरोपी नवीन किस्टाकोण रागुळ, वय वर्ष पंचवीस, राहणार तेलंगणा, हल्ली मुक्काम कुरुम आणि दुसरा आरोपी सातेश अशोक अंभोरे, वय वर्ष पंचवीस, राहणार कुरुम असं दोन्ही आरोपींची नावे आहेत. ही कारवाई ठाणेदार सन्माननीय सूरज सुरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार वानखडे, उमेश वाडेकर, अशफाक रामदास यांनी केली आहे. दरम्यान या बीटचे इन्चार्ज राजीव वानखेडे हे यापूर्वी जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन येथे सात वर्ष कार्यरत होते. त्यांची पिंजर येथील कारकीर्द अतिशय दबंगिरीची होती. त्यांच्या कार्यकाळात चांगल्या चांगल्यांना दादा लोकांना चपराक सुद्धा बसवली आहे. त्यांचा पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व अवैध धंद्यांवर आणि गुन्हेगारी क्षेत्रावर त्यांनी आपला वचक निर्माण केला होता. सध्या त्यांच्या कारवाईचा सपाटा सन्माननीय उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे आणि ठाणेदार सुरोसर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, J D Maharashtra news, Akola जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे.